माय माऊली विचार मंथन विचाराच्या करूया ग्रंथन माईरत्मार्का एकच विचार. मी आज देवीचे गाणे म्हणत आहे. माझे नाव सुमंगला गोविंद लाड, मालेगाव. सोन्याचा मृदुंग मोती मी लावते त्याला ग, सोन्याचा मृदुंग मोती मी लावते त्याला ग. आलीबाई पालखी दिंडीला जायचं मला ग, आलीबाई पालखी दिंडीला जायचं मला ग. सोन्याचा मृदुंग मोती मी लावते त्याला ग, आलीबाई पालखी यात्रेला जायचं मला ग, आलीबाई पालखी यात्रेला जायचं मला ग. माझ्या गुरुने दिला मला टाळ, माझ्या गुरुने दिला मला टाळ, आता नाही मला भजनाचा काळ, आता नाही मला भजनाचा काळ. सोन्याचा मृदुंग मोती मी लावते त्याला ग, आलीबाई पालखी दिंडीला जायचं मला ग. सोन्याचा मृदुंग मोती मी लावते त्याला ग, आलीबाई पालखी दिंडीला जायचं मला ग. माझ्या गुरुने दिला मला विना, माझ्या गुरुने दिला मला विना, आता नाही मला कोणाची मना, आता नाही मला कोणाची मना. सोन्याचा मृदुंग मोती मी लावते त्याला ग, आलीबाई पालखी दिंडीला जायचं मला ग, आलीबाई पालखी यात्रेला जायचं मला ग. माझ्या गुरुने धरिला बोट, माझ्या गुरुने धरिला बोट, मार्ग दाविला ज्ञानाचा नीट, मार्ग दाविला ज्ञानाचा नीट. सोन्याचं मृदुंग मोती मी लावते त्याला ग, आलीबाई पालखी दिंडीला जायचं मला ग. सोन्याचा मृदुंग मोती मी लावते त्याला ग, आलीबाई पालखी दिंडीला जायचं मला ग. माझ्या गुरुने दिली मला गीता, हृदयी लावल्या ज्ञानाच्या ज्योता. माझ्या गुरुने दिली मला गीता, हृदयी लाविल्या ज्ञानाच्या ज्योता. सोन्याचा मृदुंग मोती मी लावते त्याला ग, आलीबाई पालखी दिंडीला जायचं मला ग. सोन्याचा मृदुंग मोती मी लावते त्याला ग, आलीबाई पालखी यात्रेला जायचं मला ग, यात्रेला जायचं मला ग. धन्यवाद.